नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण भाग सहावा पोलीस जलसंपदा उत्पादन शुल्क भरती यासाठी अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, या चालू घडामोडी अतिशय महत्त्वाच्या आणि लेटेस्ट आहेत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. बघा, पहिला प्रश्न आहे, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब, अरविंद पनगारिया. तर अरविंद पनगारिया यांची सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर पर्यायामध्ये बघा के सी नियोगी, के सी नियोगी आहेत, तर ते के सी नियोगी कोण आहेत? तर ते बघा पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण? तर के सी नियोगी. पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ते आहेत बघा N K Singh. N K Singh हे पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. आणि चौदाव्या जर विचारलं तर ते आहेत वाय व्ही रेड्डी. तर आपलं मूळ उत्तर कोण आहे? अरविंद पनगरा पनगारिया. अरविंद पनगारिया हे सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले आहेत. त्यानंतरचा पुढचा दुसरा प्रश्न, महाराष्ट्राचे नवे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय ड, नितीन करीर. नितीन करीर यांची नियुक्ती महाराष्ट्राचे नवे मुख्य सचिव म्हणून करण्यात आली आहे. तर ते कितवे असणार आहेत? तर ते आहेत सत्तेचाळीसावे. सत्तेचाळीसावे मुख्य सचिव हे नितीन करीर असणार आहेत. शेहेचाळीसावे कोण होते? तर ते होते मनोज सौनिक. त्यानंतरचा पुढचा तिसरा प्रश्न, मॅन ऑफ the year दोन हजार तेवीस या पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात येणार आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, L P Hemant K Srinivasulu. L P Hemant K Srinivasulu यांची यांना मॅन ऑफ the year दोन हजार तेवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्यानंतरचा चौथा प्रश्न, दोन हजार तेवीस FIDE World Rapid Chess Championship कोणी जिंकली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, मॅग्नस कार्लसन. मॅग्नस कार्लसन हे FIDE World Rapid Chess Championship दोन हजार तेवीसचे विजेते आहेत. पर्यायामध्ये रमेशबाबू वैशाली आहे, तर ती रमेशबाबू वैशाली कोण आहे? तर ती भारताची चौऱ्याऐंशीवी ग्रँडमास्टर आहे रमेशबाबू वैशाली. आणि डी गुकेश हा नुकतंच झालेल्या चेन्नई ग्रँडमास्टर बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार तेवीसचा विजेता आहे. कोणता? तर चेन्नई ग्रँडमास्टर बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार तेवीसचा विजेता हा डी गुकेश आहे. रमेश बाबू वैशाली भारताची चौऱ्याऐंशी ग्रँडमास्टर. आणि phi FIDE World Rapid Chess Championship दोन हजार तेवीस कोणी जिंकली तर ती आहे मॅग्नस कार्लसन.
त्यानंतरचा पाचवा प्रश्न, सी एन एन बिझनेसचे C E O of the year दोन हजार तेवीस कोणास सन्मानित करण्यात आले? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, सत्या नाडेला. सत्या नाडेला यांना सी एन एन बिझनेसचे C E O of the year दोन हजार तेवीसने सन्मानित करण्यात आले. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, डी आर डी ओ स्थापना दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, एक जानेवारी. एक जानेवारी या दिवशी डी आर डी ओ स्थापना दिवस हा साजरा करण्यात येत असतो. त्यानंतरचा सातवा प्रश्न, अयोध्येच्या श्रीराम मंदिरामध्ये पुजारी म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, मोहित पांडे. मोहित पांडे यांची अयोध्येच्या श्रीराम मंदिरामध्ये पुजारी म्हणून निवड करण्यात आली आहे. त्यानंतरचा आठवा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने कोणता दिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? याचं योग्य उत्तर आहे पंधरा जाने पंधरा जानेवारी. तर पंधरा जानेवारी हा महाराष्ट्र सरकारने राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. तर तो जे आपले कुस्तीपटू आहेत खाशाबा जाधव, खाशाबा जाधव यांच्या जन्मदिनानिमित्त पंधरा जानेवारीला महाराष्ट्र सरकारने राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतरचा नववा प्रश्न, सोळाव्या वित्त आयोगाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, ऋत्विक रंजनम पांडे. ऋत्विक रंजनम पांडे हे सोळाव्या वित्त आयोगाच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर प्रवीण परदेशी कोण आहे? तर ते मित्र आयोगाचे सी ई ओ आहेत. कोण? प्रवीण परदेशी मित्र आयोगाचे सी ई ओ आहेत. अरविंद पनगारिया तर हे सोळाव्या वित्त आयोगाचे नुकतेच अ-, सी ओ आपलं सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले आहेत. विवेक फणसाळकर, तर विवेक फणसाळकर हे राज्याचे अतिरिक्त महासंचालक म्हणून कारभार सांभाळणार आहेत. त्यानंतरचा दहावा प्रश्न, प्रोडक्शन लिंक इन्सेंट इंटेन्सिव्ह अर्थात पी आय एल ही कोणत्या क्षेत्रातील योजना आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, औषध. औषध या क्षेत्रातील ही योजना आहे. कोणती? Production link incentive.
त्यानंतरचा अकरावा प्रश्न, लखबीर सिंग लांडाला कोणी आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून घोषित केले आहे? याचं योग्य उत्तर पर्याय ड, भारत. भारत या देशाने लखबीर सिंग लांडाला आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून घोषित केले आहे. त्यानंतरचा बारावा प्रश्न, देशातील पहिली अमृत भारत एक्सप्रेस रेल्वे कोठूनपर्यंत सुरू झाली आहे? तर याचं योग्य उत्तर पर्याय अ, अयोध्या ते दरभंगा. अयोध्या ते दरभंगा ही देशातील पहिली अमृत भारत एक्सप्रेस सुरू झाली आहे. त्यानंतरचा तेरावा प्रश्न, क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर करणारा डेव्हिड वॉर्नर कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर नुकतंच क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली डेव्हिड वॉर्नरने, तर तो आहे बघा ब ऑप्शन ब, ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया देशाचा खेळाडू आहे आणि त्याची शेवट शेवटची कसोटी ही पाकिस्तानसोबत असणार आहे आणि शेवटचा वन डे हा भारतासोबत झालेला आहे. जो फायनल खेळला भारताने ऑस्ट्रेलियासोबत, त्या ऑस्ट्रेलियासोबतच्या फायनलचा शेवटचा सामना ऑस डेव्हिड वॉर्नरचा शेवटचा सामना आहे. शेवटचा कसोटी सामना पाकिस्तानसोबत असणार आहे. त्यानंतरचा चौदावा प्रश्न, तेहरीक ए हुरियत या संघटनेवर केंद्र सरकारने किती वर्ष बंदी घातली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, पाच वर्षे. पाच वर्षे ही बंदी घातली आहे तेहरीक ए हुरियत या संघटनेवर. त्यानंतरचा पंधरावा प्रश्न, राज्याच्या अतिरिक्त पोलीस महासंचालक पदाची जिम्मेदारी कोणावर सोपवली गेली? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, विवेक फणसाळकर. विवेक फणसाळकर राज्याच्या अतिरिक्त पोलीस महासंचालक पदाची जिम्मेदारी सोपवली आहे. तर ती का, तर रजनीश शेठ हे नुकतंच निवृत्त झालेले आहेत. ऑप्शनमध्ये प्रमोद अग्रवाल आहेत, तर प्रमोद अग्रवाल यांची नुकतंच बी एस ई म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. त्यानंतरचा सोळावा प्रश्न, बेचाळीसाव्या कुमार राष्ट्रीय खो खो स्पर्धा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आल्या होत्या? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, छत्तीसगड. छत्तीसगड या राज्यात बेचाळीसाव्या कुमार राष्ट्रीय खो खो स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यामध्ये महाराष्ट्राने सलग नवव्यांदा खो कुमार राष्ट्रीय खो खो स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे. कितव्यांदा? सलग नवव्यांदा राष्ट्रीय खो खो स्पर्धेचे विजेतेपद हे महाराष्ट्राने पटकावलेले आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स पाहिलेले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय अतिशय महत्त्वाचे आहेत. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांसाठी आपल्या चॅनलसोबत बनून राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.